पप्पा हे वांग्याचं झाड वा बांधून घ्यायला लागेल
हा हा ना बाबा हे झाड नीट बांधायला लागले कोणी बांधले का नो हा
अ पप्पा ते लई टोचत टोचत ना ते हम्म, तोच आता बस
झाड ना हम्म या बाई सारखं असं बांधावं लागले
मामा
काय ग
काय ग
अहो चला ना
इकडे
इकडे काय
अहो तुमच्या जावयाला लय जुलाब लागले मामा फार गळून गेलाय
जुलाब लागले अजून बरे झालेच नाही का ते जुलाब
हा नाही ना
पप्पा काय करायचं आता
हा माऊली डॉक्टरला फोन लाव रे
फोन
लाव पटकन तो का नंबर आहे डॉक्टरचा
फार गळून गेले ते
हॅलो हॅलो लवकर या ना
हा थांब येईन डॉक्टर घरी माऊली बोलतोय सांग
मी माऊली बोलतोय
लवकर ये आमच्या घरी आणा
आमच्या घरी लवकर या चला चला ठेवू का हा हा आता येईल दोन मिनिटं
येऊ राहिले ना बरं चाल बरं घरात चाल एक तर लाईटीची वाट पाहू राहिलो मी मोटर डाळवायची वावरातली घरातली लाईट आहे पण डीपीवरची लाईट कशी काय गेली का नो खालच्या डीपीवरची
हा कोथंबीर
आणि अहो फार गळून गेले ते
थांब पाच दहा मिनिटात येईन डॉक्टर डॉक्टर लय भारी आहे, माहिती का दरवाजा लावून घेतो
पप्पा आता काय झालं
जावई
जावई
सकाळपासून किती वेळा जुलाबाला जाऊन आले दहा वेळा बापरे
बोलण्याची पण ताकद नाही आता त्यांच्यात
नाही का काय खाल्लं होतं
कोल्हापुरी चटणी खाल्ली ती बघा तिथं ठेवली ती बा हा लय जलद चटणी
काय ग? ही अरे काय तुम्ही काही घेऊन येते
आले आले
हा उघड आले असेल
कोण आले पाय रे
डॉक्टर डॉक्टर
डॉक्टर आले
इतक्यात आले डॉक्टर या डॉक्टर या
हा या
काय झालं पेशंटला
अहो जुलाब झाले जुलाब
गुलाब
हा तपासा व्यवस्थित आता
काय खाण्यात आलं होतं
हम्म, कोल्हापुरी चटणी खाल्ली
ठ्याचा खाला ठ्याचा
बघू कोणता ठेचा खाला
मी दाखवतो थांबा दोघा हा
दाखव रे माऊली
हा बापरे कोल्हापूर ठेचा तर जास्त झणझणीत राहतो
हा मग खावाच का आला मी म्हणतो थोडा जिबीला थोडासा आवरावा ना
चांगलं लागलं म्हणून खाल्ला
हा बरं आहे कोणी आणला होता ग बाई ठ्याचा का आणायचा
मीच आणला होता ते म्हणे मला आवडतो आण मी छोटी पुडी आणायच्या बदले मोठी पुडी आणली तर त्यांनी एकच
तपासू का
हा तू एक हुशार आहे हा तपासा डॉक्टर तपासा लवकर
हृदयाचे ठोके वाढले हा
वाढले का ऍडमिट करायला लागेल का
ऍडमिट नाही करावं लागणार पण यांना इंजेक्शन द्यावं लागलं आता मला पटकन इमर्जन्सी
हा हा द्या ना द्या ना भरा इंजेक्शन हो जावई थांबा तुम्ही काय भीती वाटत नाही
हा इंजेक्शन घेतील नाही इंजेक्शन नाही घेणार मला भीती वाटते नाही काय नाही होत काय नाही होत हो, बसा
धरा तिकडून हात पाय.
ओ तुम्ही इंजेक्शन भरा ना पाटक्यान धरून ठेव माऊली
मी पण मी तर
नको आ, जुलाब आले.
धरून ठेव
थांबा डॉक्टर जाऊ द्या जुलाब.
तुला
डबल जाऊ दे आ, थांबा ना.
थांबा. जावई पळाले जुलाब करायला.
अरे हा थांबा
ओ डॉक्टर थांबा ना तुम्ही.
हा डॉक्टर तुम्ही कुठे चालले त्यांच्या माग
थांबा ना जाऊन येऊ द्या ना त्यांना.
बरं चला
चला.
इथंच थांबा बाहेर. बाहेरच्या बाहेर इंजेक्शन द्या पाहिजे तर.
लवकर येतील ना पण मला दुसरीकडे पण जायचंय दुसरीकडे बोलवलेलं आहे मला पेशंट आहे हा इमर्जन्सी आहे जरा
कुठं जायचंय? हा का? ए बोलव ग पटक्यान.
हा जाते जाते
लवकर
ए माऊली.
मी बोलून
हा बोलो हा.
नवीन नवर दोन जुलाब सुरू झाले
मग आता ते कोल्हापुरी ठ्याचा खाला ना.
पप्पा आल्या
अच्छा अच्छा
हा?
आले ते
ओ जावई चला.
हा हा हा
ह, गळून गेले रे.
हा आले घालून गेले
ना हो ठेचा लय जलद होता ना
मग?
ठेचा का खाल्लं
जावई घाबरू नका इंजेक्शन घेऊन टाका.
पप्पा ठेचा ठेचा लईला कश कशाला पैसे दिले
हा? दीदीनं आणला ना ठ्याचा.
झोपा आता झोपा हा द्या बरं इंजेक्शन देते आता
हा.
हा हा द्या नको
नाही नाही नाही, नाही, नाही.
इंजेक्शन घ्या घाबरू नका आम्ही आहे.
तू बरा होणार नाही
चला.
इंजेक्शन ओ
इंजेक्शन दिल्याशिवाय
आ द्या ना मग इंजेक्शन तुम्ही. माऊली बाजूला वय तू.
धरून
ए काय झालं?
काय काय झालं सोड, सोड, सोड.
जुलाब? अरे अरे डॉक्टर तुम्ही पहिले तुम्ही बाथरूम जवळच जा बरं.
आ! चला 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 भेटले की तिथं देऊ इंजेक्शन
ते काय आहे, सारखे जुलाबाला पळतील. मला असं वाटत आहे जावई आहे ना इंजेक्शनलाच घाबराते. हा ना?
हा इंजेक्शनला घाबरतात ते
हा. चला पटक्यान. त्यांना सोडूच नका आता.
जावई तर जाऊ दे जाऊ दे
ए माऊली थांब जाऊन येऊ दे.
आता इंजेक्शन घ्यायला तयार नाही
दोन मिनिटं थांबा ना तुम्ही.
आले आले.
आले आले आले
हा.
आता चला
चला हो जावई चला.
हा हा ये.
हे धर ग बाई.
दे
गळून गेला जावई हो आमचं जावई.
आले करतोय
चला.
राहू दे नंतर चालू उघडं राहू दे
चला चला
चला.
चला
डॉक्टर पटक्यान इंजेक्शन द्या. म्हणजे जुलाब पटक्यान बंद झाले पाहिजे बरं का.
हा हळू हळू हळू
हळूहळू ओ दारू प्यायला सारखं ना करू जावई.
हा ना. हा, बाय.
चला. काय झालं? काय?
जुलाब आले.
जुलाब आले? अरे त्याच्या आयला. आता हो मॅडम थोडा दमदार हो.
आता मी नाही जाणार नाही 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 मी काय तुमच्या जावायच्या माग पळत राहू का सारखं
दोन मिनिटं इथंच थांबा येईल जावई थांबा.
दोन मिनिट पाणी गिनी घेता काय ज्यूस बीस
बाबा नाही नाही पाणी नको तुमच्या जावा जुलाब लागेल नको
चला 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 आतमध्ये पटक्यान.
झालं आता इंजेक्शन घेते
चला चला आता लय झाला हा, आता चला पटकन
अहो डॉक्टर तुम्हाला कधी जुलाब झाले ना आता
नाही नाही मी तुमच्या आणि ठेसा नाही खात
दुसऱ्याचं दुःख समजावा थोडस
हा.
मग कायला खावा आगड बगड हा असंच वाका असंच देते आता मी म्हणजे
चला झोपा पटक्यान.
वाका असं वाक
पळणार नाही हा तुमचा जावई ना पळायचा नाही तुम्ही ना तुमच्या मिस्टरांना पॅक दाबून धरा इंजेक्शन
हा असं हा असं हा असं.
हो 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 धरा, धरा.
आणला देते कळणार सुद्धा नाही हं. हा आता पळून नका देऊ
हा आला द्या बरं का एकदम.
आ!
अय अरे ए अरे.
या!
काय झालं? ए ओ डॉक्टर. डॉक्टर. या काय केलं तुम्ही?
इंजेक्शन दिलं ना हा.
अहो तुम्ही इंजेक्शन कोणाला दिलं? हा? अहो तो जावई आमचं बाहेर पळाला तुम्ही.
कुठे
पा बरं पाटक्यान.
मामा
अय घाबरू नको घाबरू नको काय होणार नाही
ए, घाबरू नका. घाबरू काय नाही होणार.
जरा टोचलं डॉक्टर म्हणे हळू दिलं जरा टोचलं.
हा ते चु चूक भूल झाली डॉक्टरची घाबरू नको काय होत नाही
काय डॉक्टर आणला मग.
काय घाबरू नको हो डॉक्टर.